नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाठीमागलच्या बॅकची डिझाईन पाहायची आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो 32 साईजचा ब्लाऊज आहे. तर याची मी पूर्ण माहिती तुम्हाला कटिंग सहित सांगणार आहे. तर हे पहा, पूर्ण शोल्डर जे आहे ती घेतलेलं आहे मी 5, त्याच्यामध्ये आपण गळ्याची रुंदी घेतलेली आहे 2, गळा उंची जी आहे ती घेतलेली आहे आपण 10, तसंच छातीचा चौथा भाग आहे आपला 8, 8मध्ये 2 इंच मिळून पूर्ण घडी जी आहे ती घेतलेली आहे 10, मोंडा घेतलेला आहे आपण 5 आणि या पद्धतीने आपण इथे मोंड्याची खोली जी आहे ती घेतलेली आहे 1.25. या पद्धतीने आपण सर्व मापे जे आहे ती टाकून घेतलेले आहेत. तर आता हे व्यवस्थित असा आपल्याला हा बॅक डिझाईनचा गळा जो आहे तो आपल्याला कट करायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, इथे गळ्याची उंची जी टाकलेली आहे तसेच आपल्याला रुंदी टाकून घ्यायची आहे. हे पहा, 2.25ची गळ्याची रुंदी टाकणार आहे खालच्या साईडला, कारण आपल्याला डीपमध्ये थोडासा पाहिजे आहे खालचा, आणि आहे असा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा बॉक्स तयार केलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून 1 इंच अंतर सोडायचं आहे. हे पहा, 1 इंच अंतर सोडलेलं आहे. आता आपण इथून काय करणार आहे, व्यवस्थित अशी गळ्याची डिझाईन जी आहे ती आखून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे. हे पहा, या पद्धतीने आपण हे गळा जो आहे तो आखून घेतलेला आहे. आणि आपल्याला नेटचा जो कपडा आहे तो आपल्याला आहे असा गोल कट करून घ्यायचा आहे आणि अस्तरला आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. आता याच्या खाली मी हे नेटचा कपडा घेतलेला आहे. तर अगोदर आपण काय करणार आहेत, आहे असा हा गोल जो गळा आहे तो कट करून घेणार आहे. हे पहा, आहे असा आपण हा कट करून घेतलेला आहे. आता हा नेटचा कपडा जो आहे तो आपण साईडला काढून ठेवू आणि आपण इथे हे पहा एक्स्ट्रा मी कपडा घेतलेला आहे. अशा प्रकारे मी इथे जॉईंट करून घेतलेला आहे कपडा. तुम्हाला जास्त जर कपडा नसेल तर अशा प्रकारे तुम्ही जॉईंट करून घ्यायचा आहे. आणि हा गळा जो आहे तो आपल्याला या पद्धतीने ठेवायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारे आपण हा व्यवस्थित असा ठेवून घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे ठेवून घेतलेला आहे. आता हे आपण आता कट करून घ्यायचं आहे. तर हे आपण अगोदर काय करणार आहे, इथे कट करायचं नाही आपल्याला. हा जो पॉईंट आहे आपला, हा बाहेरचा आखून घेतलेला तो पॉईंट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला खालच्या साईडने व्यवस्थित तुमचं अंतर इथे एक्स्ट्रा राहिलेलं आहे का हे चेक करायचं आहे. तर राहिलेलं आहे. आता इथून आपण हा कट करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे हा आपण कट करून घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला जिथं इतकं इथे किती कपडा राहिलेला आहे तितकंच आपल्याला हाही कपडा इकडच्या साईडने कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा आपण पट्टी जी आहे ती काढून घेतलेली आहे. तुम्ही 1 इंचाची पट्टीही काढून घेऊ शकता अशा प्रकारे. तर आता मी ही साईडनं शिलाई मारून घेणार आहे. बाहेरच्या साईडने इतक्या अंतरावर मी शिलाई मारून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे टीप मारून घेतलेली आहे. आता हा आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण इथे ही पट्टी जी आहे ती जॉईंट करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे आता ही पट्टी जी आहे ती जॉईंट केलेली आहे. आता ही जिथे जिथे आपले कोन आलेले आहेत छोटे छोटे, तर या कोनावर आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता हा आपण पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे आणि एकदम कडला आपण टिप मारून घेणार आहेत.
आता आपल्याला काय करायचं आहे, कडनं एक टिप मारायची आहे. हा जो भाग आहे तो हे पहा, अशा प्रकारे हा तयार झालेला आहे, पाहू शकतात या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, हा नेटचा जो पाठीमागलचा पार्ट घेतलेला आहे आपण सव्वाशे बाजू ठेवायची आहे आणि हाही आपल्याला या पद्धतीने सव्वाशे बाजूच ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून आपण पलटल्याच्या नंतर हा भाग जो आहे तो आपला व्यवस्थित असा मध्ये फोल्ड होत असतो. तर आता आपण एकदम कमरेच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे आणि पलटवून घ्यायचं आहे, जसं की आपण नेहमीच्या ब्लाऊजला पलटवून घेतात तसंच सेम. हे पहा, अशा प्रकारे जॉईंट करून घेतलेला आहे. आता याला दाब टीप द्यायची आहे आणि पूर्ण इकडच्या साईडने आपण फोल्ड करून घेणार आहे. हे पहा, दाब टीप झालेली आहे. आता हा आपण असा एकदम इकडच्या साईडने फोल्ड करून घेणार आहे, पाहू शकता या पद्धतीने असा फोल्ड केलेला आहे. आता आपण ही कमरेची जी बाजू आहे ती पूर्ण जॉईंट करून घेणार आहे. त्यानंतर आपण इथे साईडचा भाग आहे आणि हा मोंड्याचा भाग जो आहे तोही जॉईंट करून घेणार आहे.
हे पहा, अशा प्रकारे आपण हा पूर्ण जॉईंट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो भाग आहे इथंही आपल्याला टिप मारून घ्यायची आहे एकदम कडेच्या साईडने. हे पहा, अशा प्रकारे आपण इथे टिप मारून घेतलेले आहे, कारण हे सेफ्टीसाठी टिप मारलेले आहे की आपला ब्लाऊज जो गळा जो आहे तो सरकला जाऊ नये कुठेच, त्याच्यामुळे आपण ही टिप मारून घेतलेली आहे. तर आता इथे पाहू शकता इथे आपला हा जो भाग आहे शोल्डरचा तो वरती आलेला आहे, तो आपल्याला नेटचा जो आहे तो आपल्याला कट करून क्रॉसमध्ये घ्यायचा आहे, जेणेकरून आपला शोल्डर जे आहे ती उतरून त्यासाठी या पद्धतीने असा शोल्डर कट केलेला आहे. एक्स्ट्राचे जे कपडे आहेत तेही कट करून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला पायपिंग बनवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे मी 1 इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे. जे आपला नेटचा कपडा आहे त्याचीच मी 1 इंचाची पट्टी जी आहे ती क्रॉसमध्ये कट करून घेतलेली आहे. आता याला आपण पायपिंग बनवून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे मी पायपिंग बनवून घेतलेली आहे या पद्धतीने. आता आपण पाठीचे टक्स जे आहेत ती घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला इथे फूल बनवून लावायचं आहे.
आता फुल बनवण्यासाठी इथे मी कपडा घेतलेला आहे, पाहू शकता. इथे हे जे कपडे आहेत ते मी असे क्रॉसमध्ये कट करून घेतलेले आहेत, म्हणजे असा खालच्या साईडने जास्त आणि वरच्या साईडने कमी, हे दोन कपडे मी कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हा चौकोनी कपडा करायचा आहे, असा फोल्ड करायचा आणि याचे आपल्याला गोल राऊंडमध्ये हे पहा अशा प्रकारे आपल्याला हा कट करून घेतलेला आहे. याला आपल्याला आता पूर्ण स्टिच करून घ्यायचा आहे आणि पलटवून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे टीच केलेला आहे. आता हा आपण पलटवून घेऊ. आता इथे आपण हा टीच करून घेणार आहे, जे आपण ओपन बाजू ठेवलेली होती ती. अशा प्रकारे आपण हा पूर्ण गोल कपडा जो आहे तो आपण टीच करून घेतलेला आहे, पाहू शकतात. हा साईडला ठेवून देऊ. ही जी क्रॉसमध्ये आपण बंद काढलेले होते ते आपल्याला या साईडने पूर्ण टीच करून घ्यायचे आहेत. हे पहा आता हे आपण पलटवून घेणार आहेत. अशा प्रकारे हा पलटवून घेतलेला आहे. तसाच आपल्याला इकडचाही पार्ट पलटवून घ्यायचा आहे. हे पहा आता इथे आपले हे तयार झालेले आहेत. इथे आपण हा जॉईंट करून घ्यायचा आहे.
तर हे जॉईंट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याचा आपल्याला सुई घेतलेली आहे, सुईच्या साहाय्याने आपल्याला असा याचा फुलपाखरू तयार करायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपला हा फुलपाखरू तयार झालेला आहे. हे पहा, या पद्धतीने आता याला आपण हे जॉईंट करून घेणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे हे जॉईंट झालेलं आहे. आता हा आपला मध्य जो आहे पाठीचा, हे पहा, इथे आपण हा जॉईंट करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे हे जॉईंट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपलं शो बटन जे आहे ती या पद्धतीने इथे सुईच्या साहाय्याने आपल्याला लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मॅचिंगचं जरी असेल तरीही वापरू शकता किंवा असं असेल तरीही वापरू शकता. हे लावून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपला हा पूर्ण बॅक साईडचा जो अस्तरचा ब्लाऊजला गळ्या बनवलेला आहे तर या पद्धतीने बनवलेला आहे. तर तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशा प्रकारे ब्लाऊजचा डिझाईन जी आहे ती बनवून घेऊ शकतात. मैत्रिणींनो, तुम्हाला डिझाईन आवडली असली तर नक्की शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. आवडला असला तर नक्की लाईक करा. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.